तुम्ही किती वर्ष झालं गुरावळीत त्या?
बारीक होतो तसा गुरावळी ते.
चढलं बा डोंगर पार आहे ना?
फार डोंगर चढलं पण घामच निघत फार.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण सध्या आहेत शेनीत या रानाला. तर आज मामांबरोबर गाय घेऊन आपण डोंगराला चालू आहे चारायला. तर चला, डोंगरावरचे काही निसर्गरम्य वातावरण, तिथल्या काही वन औषधी, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला, आता मामा गेलं पुढं निघून, तर आपणही चालू आहे आता. तर हा आहे मामांच्या गावरान गायींचा कळप. जवळजवळ 9-10 गाय आहेत, म्हणजे तशा 7-8च मोठाल्या आहेत, बाकीची वासरं आहेत. तर हा गावरान गायींचा कळप चारायला घेऊन आज आपण डोंगरावर चालू आहे. आता तिकडं रानभाज्या पण भरपूर आहेत, काही आयुर्वेदिक वनस्पती पण आहेत आणि मामांनी त्या वनस्पतींची ओळख आहे आणि ती वनस्पती कोणत्या आजारावर चालते ते पण त्याला माहिती आहे. जर आढळली अशी एखादी वनस्पती तर ती नक्कीच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू. आणि भरपूरच वर चढत जायचे अजून. आणि तशी पावसानं पण विश्रांती दिली, त्याच्यामुळं मग गायली पण तकलीफ होत नाही. आणि जास्त पाऊस असला ना, वारा पाणी राहतोय, त्याच्यामुळं गायली पण तकलीफ होते. आणि तिला चारायला खाली जागा नाही, डोंगराला जायला लागत आहे. आणि इथून हे वातावरण मी आपल्याला दाखवतो. आता डोंगराच्या खाली ह्या काही वाड्या वस्त्या, ह्या सगळ्या शेनीत गावच्या वाड्या आहेत. आणि शेनीत जे गाव आहे ते तिकडं राहिलं आणि भरपूर मोठं गाव आहे आणि भरपूर मोठा शिवार आहे शेनीत गावचा. पण भरपूरच अशा वाड्या आहेत, डामशेवाडी, ठोकळवाडी, गावठा, अशा अनेक वाड्या आहेत, नळवणेवाडी, आणि त्याच्यात वस्त्या पण भरपूर आहेत. आणि हे खालच्या साईडचं वातावरण पहा किती मस्त दिसतंय आणि चौकून एकदम डोंगर. आणि मित्रांनो, गावरान गायींची चालायची ही एक शिस्त राहते. कितीही अरुंद पाऊलवाटा जरी असली ना, तरी त्या पाऊलवाटांना त्या एकदम लाईन शिरत जाणार. मामा, गाई लाईन सोडतीच नाही ना?
नाही, नाही.
चढलं बा डोंगर पार आहे ना?
फार डोंगर चढलं पण घामच निघत फार.
हा, त्या काय असेल त्या तुमच्याच मला माहीत ना.
अहो.
इकडं म्हणजे झाडपाल्याची औषधं भरपूर असतील ना?
हा, झाडपाल्याची औषध आहेत.
बरं, पाहू आपण एखादा भेटला तर आपल्या मित्राला माहीत होईल ना जरा. हा, ते काय कुठं भेटते नाही आपल्या रानाला सोडता ना. चला, आता फार डोंगराला चढून आलोय, अजून आपली फारच लांब जायची आहे. आणि ही पाठीमागे जी आहे तांबडी गाय, ही सगळ्यात वयोवृद्ध आणि अनुभवी गाय आहे. त्याच्यामुळं ती निवांत एकदम तिला चालवत नाही जास्त, त्याच्यामुळं ती आता निवांत चाली. अनुभव म्हणजे असा राहतो ह्या गायली का ह्या गायी पुढं चालत कितीही लांब जरी गेल्या ना, तर बरोबर ह्या तिला शोधित जाणार तिथपर्यंत.
आणि ज्यावेळेस डोंगराला गाई चरायला येतात त्यावेळेस मग पाण्याची सुविधा इथं राहते. भरपूर मोठा असा पाण्याचा साठा आहे इथं. मामा याला काय म्हणतात ती?
तळय तळय.
तळे म्हणतात का?
हा.
आणि कवर पाणी राहत आहे का?
हा, फार शिवरात्री पोत राहते ना.
शिवरात्रीपर्यंत गायींचं एक ताण होते ना, तर शिवरात्रीपर्यंत इथं पाणी राहत आहे.
हा. पण ते अजून उकरेल नाही ना.
हां, मग कधी उकारणार आहे त्या?
ते आता जेव्हा पाणी, आता पाणी कमी पडेल तेव्हा.
हां, मग त्या टायमाला उकरून म्हणजे भरपूर गुरांचे इथंच काम होत आहे ना.
हा. हा.
हा साठा खडकाऊ आहे, पण मग त्याला पाझर इकू नये, म्हणजे इकून पाणी येत आहे त्या मुरुमामधून तिथं असं पाजून येत आहे आणि मग असा वाहता राहत आहे पा इथं भरपूर वाहता पाणी अजून. आता मामांच्या सांगण्याप्रमाणे का शिवरात्रीपर्यंत पाणी राहत आहे. ते बा तिथून त्या खड्ड्यातून पाणी त्या मुरुमातून पाझरून आणि मग इकडं खाली ह्या वाहत येऊन आणि त्याचा साठा इकडं खाली होतो आहे. आणि अजून मग त्या उकारला नाही, मग उकारला का जास्त साठा राहतो आहे आणि पाणी पण स्वच्छ राहत आहे. आता पारवर जंगलात आलो आहे आपण इकडं निघत निघत. तर मित्रांनो आता इकडं जंगल आहे पाठीमागं भरपूर, मग त्याच्यामुळं गावठी वाघ, बिबट्या अशा अनेक प्रकारचं वाघ आहे तिकडं. सर्प पण मोठमोठे आहे ती. तर मामा हे लहानपणापासून ह्या गायींकच राहत होती, त्याच्यामुळं त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यात, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आला आहे, त्यांच्यावर कसं कसं प्रसंग आलं आणि त्यांचा काय अनुभव आहे हे आता आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. ते मामा काय आहे?
चिचुरडा झाड आहे हा.
चिचुरड्यात आहेत का?
हा.
त्या तर लय आपल्याला आवडत आहे ती.
हा.
हा, तुम्ही गायांच्या मागे नेतात का?
हा मग सापडली ना, लय सापडत आहे.
हा, इकडं आहेत लागल्यात का?
हा, लागल्या त्या.
आणि याचा काय औषधी उपयोग होतोय?
या पिताला लय भारी.
पित्त, मला वाटतं रक्त शुद्ध करणे होत आहे ना, तर एकदम खत नाही, काहीच नाही ना,
हा. हा. काहीच नाही. याला कोणी औषध घालीत नाही, कोणी पाणी घालीत नाही. या अशीच रानातच उगत ती.
एकदम आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक या त्या.
घेऊ खुडून मग भेटेल तेवढी भाजी होईल काय?
हा. हा मग.
बरीच लय ती मित्रांनो. आता ह्या काय दाखवायची जास्त गरज नाही, कारण ह्या मी बऱ्याच वेळेस दाखवल्या. काही ठिकाणी याला रानवांगी म्हणते ती, तर आमच्याकडे याला चिचुरडा म्हणते ती.
हा. हा.
मामा मग याचा अजून काय उपयोग होतोय?
अहो, याला वीज बाद आहे ना, याची मुळी जर चारली तर लगेच कमी पडत आहे.
हां हां, म्हणजे विषबाधा झाली काही तर लगेच मुलींना आजार कमी असं आहे ना.
हा, मुळी चाराची. हा.
भरपूरचा अनुभव आहे.
हा.
<laughs> आता मामा तुम्हाला लहानपणापासून शहर राहण्याचा पक्का अनुभव आहे ना.
हा.
तुम्ही किती वर्ष झालं गुरावळीत त्या?
आम्ही बारीक होतो तसा गुरावळी ती.
मग आता इकडं एवढा समजा जंगल आहे हा इकडं,
लय लय हा काहीच नाही, पण मांग लय जंगल आहे.
मग इकडं सापही ज्या मोठमोठा असेल ना?
साप लय मोठमोठला असं चांगलं एवढलं साप राहतात तिकडे मागच्या रानात आहेत ना, एवढलं साप राहतात ते.
हां, केवढा साप पहिले साधारण तुम्ही
चांगलं एवढा एवढा साप पाहिले.
कोणत्या जातीचा होता?
त्या आगे परत नाही का आजगर.
आजगर.
म्हणजे आणि नागही लय मोठमोठं असतील ना?
नाग आहे तिकडे लय मोठमोठे त्या रानात आहे ना, मागच्या रानात लय मोठमोठे ते.
हां. आणि वाघ इकडं समजा वाघ किती प्रकारचा वाघ आहे ती?
वाघ लय प्रकारचं ती बिबट्या आहे, ते खडे वाघ आहे, हा रानातला मोठा वाघ आहे, गावठी वाघ.
हां. हां. गावठी. आणि समजा असा काही गाई चारत असताना वाघाना काही या गायीनो हल्ला, वासरानो हल्ला काही अनुभव आला का?
मग केलता ना एक बार हाला, पण मग आराडलो का मग त्या वासरू धरला होता त्यांना, मग गुरा धावली का मग त्या सोडून पळत आहे.
हां. हां. म्हणजे गाय धावतात का वाघ?
हा मग
आणि आता तुम्हाला जो अनुभव आहे समजा आतापर्यंत तुम्ही आता तर गाय थोड्या आहेत तुमच्या.
आता थोड्या ते आता म्हणजे आता रान नाही आपल्या करायला तेवढा, जंगल लय होऊन गेलाय आणि चारा नाही, मग निम्या कमी करून टाकल्या, आता थोड्या ठेवल्या ती.
हां. हां हां हां. मग त्या टायमाला तुम्ही गुरावाळायचं तेव्हा किती गाय राहायच्या तुमच्या?
चांगल्या 100-150 गुरु राहायचा माझ्याकडे.
कुठपर्यंत जायला गाय चाराय?
फार मागं जायले मोठ्या रानात,
नाही, आता बाहेर गावाला कुठं कुठं हिंडलं?
बाहेर गावाला पार रानेरीला, डोळखांब, शहापूर,
मग हां हां हां.
हा परत इकडं डहाणू पालघर.
फार तिकडे गेलं.
हा
आणि समजा आता गायींचा फायदा आहे का?
मग फायदा आहे म्हणून तर मग एवढा माणूस रखडत आहे.
यांचा बा फायदा काय काय वाटत आहे तुम्हाला नेमका?
मग आता दुधाचा फायदा, परत तुपाचा फायदा, गोऱ्यांचा फायदा.
हां. पण मग आता पहिल्यासारखा राहणे राहिला नाही.
आणि पहिल्यासारखा रान राहिला नाही म्हणून आता गाय कमी करून टाकल्या.
आता मग एवढंच याच रानाला भागवायचा.
हा एवढंच रानाला भागवायचं इथं.
तर आता मामाला तर दांडका दांडगा अनुभव आहे, लहानपणापासून गाई ओळीतात. आणि ज्या टायमाला समजा मामा तुम्ही समजा कुटुंब सोडून जायचं.
हा
आता मित्रांनो, आता मामा म्हणजे रामदाच्या आईचं वडील येते, तर मग पोरा बारीक बारीक राहते, पोराला सांगाच नाही का?
मग बारीक बारीक पोरं असते, मग त्या संगच घेऊन जायचं, मग कोणी कडे होतं कोणी खांदे हो.
म्हणजे लय हाल काढले, म्हणजे असं आहे त्या.
हा
आणि वाट चालीला काही लोक तकलीफ द्यायची का तुम्हाला?
नाही वाट चालला काही तकलीफ नाही, पण बुवा असा बुवा या पोरांचा त्या कुठं लय पाऊस आला तर मग त्या कुठे बुवा एखाद्या त्या घरी नेऊन ठेवायची.
हां. हां.
आणि मग गुरा गेलो, गुरा घेऊन गेलो का मग जायचा घेऊन तिडून.
आणि असं ह्या रानाला कधी मुक्काम करले का तुम्ही रात्रीची?
हा मग ह्या रानाला लय मुक्काम म्हणून
मग वाघाने लय या.
लय भारी आहे वाघ.
आता
4-3 वाजलं का लगेच वाघ आला त्या वाड्यावर.
म्हणजे असं वाघ आवाज करणार, गुराखणार.
हा
आता ह्या रानाला सध्या तरी वाघ असतीलच ना?
हा मग ह्या रानाला आहेच वाघ.
आणि बाडगीची माची इकडंच आहे ना?
बाळगीची माची इकडे माग.
चोरांचा नाही ना बेव आता काही?
नाही नाही चोरांचा नाही इकडे आता आमच्या काही.
तर असा अनुभव आहे मामाली. आणि इकडं आपण वर मैदान चालू आहे. मामा इकडं वर लिंगी दिसते, हे बा, याला काय म्हणतात, लिंगीच ना?
हा हा ती लिंगी दिसते.
तिकडं वर वाटे का जायला?
हा मग वाट आहे, त्या लोक येतात ना चढायला, त्या नाड्यांना वर चढतात.
हां. आणि कुऱ्हाड समजा तुम्ही आणता सांगा, ही संघाच राहते का?
हा. कुऱ्हाड ही संघाला राहते, तर मग ही कुठं गुरु गुतला काय जर झाला तर मग तोडायला बा मुळी काही बा तोडायला लागते.
हां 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 हा, मग आता रानात हिंडायला लागत आहे, प्रसंग वेळ प्रसंग येतोयच ना, गोंगडी बिंगडी संघ संघाच राहते ना.
हा. हा.
आणि आता सध्या गायांचा किती दूध चालू आहे तुमचा?
आता आहे चांगला 4-5 7-8 लिटर निघत आहे.
मग एक गाय किती लिटर दूध देते?
आता देते जसा खायला जर घातला तर 4-4 3 देते.
हां, पण आता एवढा लांब 1 किलोमीटर तसा वर चढते याचा आणि त्या गाय दूध आहे म्हणजे देते नाही ते एवढ्या.
हा. मग दूध वर आलो मग नाही एवढा दूध, खाली असलो मग राहत बा कसं आहे 2-3 लिटर वाढत आहे खाली असतो.
आता गोरं किती आहेत?
आता गोर 3 होती.
चला आता गोरं पण ती नाही त्यांच्या गाई विक्रीला होत्या मागं बऱ्याच गिरायकांनी सांगितलं होता, पण आता कोणीच नाही आला. आता गाई चांगल्या झाल्यात ना एकदम ताटम.
हा.
तर असाच याच्याच प्रपंच चालतोय बुवा, काही शेती तर आहेच आपली नाही का.
हा. हा.
मग मामा समजा गाई चारत असताना तुम्ही बरंच प्राणी पाहिलं असतील ना?
हा, मग ह्या रानात म्हणजे डुकराला यात जनावरात वाघ येती, हा परत बेकरा ती.
हरणा बेकरा.
हा.
आणि समजा त्या सायड्या आहेत का?
सायळे आहे.
मग तुम्ही काय काय पहिले सगळंच बरंच पहिले बा.
हा, सगळं पहिले.
हा, म्हणजे आता अनुभव तर आहेच आणि भरपूर पाहिलं आहे भरपूर.
हा. हा.
तसा वाघाचा तुम्हाला सध्या भेव वाटत नसेल ना, काय वाटत आहे?
नाही नाही, आता नाही बी वाटत.
पण मग गाय का असले आजार राहतोय ना
हा, गाय का असते मग काही वाटत नाही. गाय असलाय कुठे तर मग त्या बरोबर साथ देतात ना.
गायली, म्हणजे थोडासा वास लागत आहे जनावर त्या नाही का, जनावर त्या.
हा, वास लागत आहे ना, मग त्या लगेच हांबारणार नाही तर गोगणार अशी करणार.
पण मग आता समजा ह्या गाय तर थोड्या ती, पण त्या ज्या टायमाला कळपाच्या गाय होत त्या टायमाला तर लईच बेकार गाय असतील ना.
त्या म्हणजे तेव्हा आहे ना लय लगेच जनावर कुठे इथं जर गेलाय ना तिथे लगेच धावूनच जाणार तिथे जनावर.
त्या माणसाला पण जवळ येऊन देत नसतील बहुतेक.
हा, माणसाला जवळ येऊन देत नव्हत्या.
असं राहत आहे ह्या. आणि आता मग साधारण आता कवर गुरा चारायच्या तुम्ही का अजून तुम्हाला आहे होत आहे तवर करायचं?
मला होत आहे तोवर हाय.
हां हां हां, बरोबर आहे. आणि मग ही फिरायची लई मजा नाही का रानात, थोडासा बरं वाटत आहे.
हा. मग
ही सेवा चांगलीच राहते, काही रानाचा अनुभव पण भेटतो आहे.
हा.
तर तुम्हाला अजून काय औषध माहिती आहे त्या म्हणजे हागवण जुलाब त्याचं औषध माहिती आहे ना?
हा, ते आहे, पण मग ते आता वर जाऊ तेव्हा पाहू ना.
बरं चला आता आपण नाही ना मग गाय चारीत गेलो का त्या जुलाबाचं औषध एकदम रामबाण औषध, तर ती मुळी राहते ना, ते कोणत्या वृक्षाची मुळी आहे ती आपण आपल्याला दाखवणार आहेत.
हा. हा, मुळी
तर आता आम्ही इथं बसलो आहे, हळूहळू आता गाय त्या साईडला गेल्या का आपण त्याच पण औषध जुलाबाचं औषध दाखवू.
हा,
त्या जनावरला पण चालतं आहे ना?
जनावराला चालत आहे.
तर चला आता जो औषध आहे ते आपण दाखवणार आहेत. आता मागं चिचुरडाच्या झाडाचा दाखवला मुळीचं औषध आपण पहिला त्या मामाने सांगितलं आपल्याला. तर चला आता हळूहळू आपण तिकडे जाऊ.
तर मित्रांनो, आता समोर पहा, एकदम अशी सफेद सफेद फुलं दिसतात ती. आता ती वनस्पती काय आहे ते आपल्याला तर काही माहीत नाही. तिला एकदम धन्यांसारखा असा फळं आल्यात बारीक बारीक एकदम बोंडा. तर त्या मामाला पूर्ण माहीत आहे, तर मामाला आपण विचारू. मामा, हे काय हो?
हे पंदाडे, पंदाडा.
पंदाड आहे का?
हा. हे लय महाग बी जात आहे.
एकदम धन्यांसारखं वापत आहे का?
हा, मग हे लय महाग, या लय लोकांनी येतात याडानी न्यायला.
आणि त्याचा काय उपयोग करतात ती?
या काहीतरी त्याचा उपयोग करीत असतील.
हां.
रात ना दिवस लोक येतात तिकडे.
सौद्यात राहते काय उपयोग म्हणा?
हा, सौद्यामध्ये राहत आहे का कुठं कायत राहत आहे, पण लय लोक माग म्हणजे लय माग देतात त्या.
म्हणजे ह्या पंधराचा बी.
हा.
तर ह्या पहा मित्रांनो, पूर्ण धन्यांसारखा एकदम धन आहेत पहा. म्हणजे ज्या प्रमाणात कोथिंबीर राहते ना, त्या कोथिंबीरसारखी अशी पण याची फुलं वेगळी आहे जरा आणि एकदम धन्यांसारखं यायला पहा, मी काढून दाखवतो ह्या पहा. तर मामाच्या सांगण्यावरून हे काही सौद्यामध्ये सुद्धा उपयोग होतोय आणि याचा काहीतरी औषध म्हणून पण होत असेल उपयोग. तर ह्या बी विकला जात आहे. याचा ह्या टायमालाच इकडे येतात ना?
हा, ह्या टायमाला.
आणि मित्रांनो, तसंच आता ह्या समोर एकदम झुरपूड दिसत आहे पहा, तर हा आहे कारवा. मामा, हा कारवा आहे, या कारव्याचा काय उपयोग होत आहे?
आता त्याला मेळ येते, त्याला बी येत आहे आणि मग तो मरून जातोय.
हां हां.
मग त्या बी उतारला का मग ती 7 वर्षांनाच एकदा येत आहे.
मी 7 वर्षांनी येते त्याला, आणि मग बी येत आहे त्याला, मरून जात आहे का?
हा, 7 वर्षांनाच. हा हा.
आणि मग त्या बी
मग त्या बी उतारला का दुसरा जन्मत आहे त्या.
असं ना.
हा.
आणि ह्या आता ह्या म्हणजे मरून जाऊन डबल ह्या बी ह्या रोपटा उगला का?
हा, ह्या उतारल्या आता.
हे कारव इकडे भरपूर असतील ना?
लय म्हणजे मोकाराचा आता गुराली चराय जागा राहिली नाही, एवढा कारवा झालाय.
जनावर खातात काय?
मग हा, पाला खात्यात ना.
खातात ना? तर मित्रांनो, आपण एकदम उंच डोंगर आलो आता आणि वर चढता चढता अक्षरशः दम लागलाय. पाठीमागं पहा डोंगर केवढी दुकट उतरले. आणि मी आपल्याला सांगितलं होता का एक औषध म्हणजे हागवणीसाठी म्हणजे डिसेंट्री आणि जुलाबासाठी एक वनस्पती आहे, त्या वनस्पतीची मुळी, तर ती कशी राहते, ती पूर्ण कड्या कापायला राहते. पाठीमागं मामा पहा सापडा येतात, तर ती भेटली तर नक्कीच आपल्याला दाखवतो. तर चला आता आहे का मामा? आहे ना? तर मामा गेलं तिथं, आता आपण तिकडे जाऊ. पुढे म्हणता वारा मोकर चालेल हो, कड्या कपरीलाच राहते ना ती. तर पहा मित्रांनो, खाली केवढी मोठी दरी आहे आणि इथं खाली ती येईल का उतरता? हा जा बरं. मी गायनं ध्यान ठेवतो ना. वारा आहे मित्रांनो मोकार चालाय आणि वाऱ्यामुळं असा आवाज पण गरगर येत असेल. तर मग आता पूर्ण खाली उतरते तिकडे पहा. आणि इथे कुठंतरी ती वनस्पती.
त्या मोठा येल दिसतोय त्या काय? त्या पातेलं मित्रांनो मोठा येल आहे. आणि मामा गेलता आता ती काढून घेऊन येणार आहे ते. आणि तो येले पातेलं समोर दिसतोय ना, तो असा काकडीच्या वाळकाच्या याला सारखा राहतोय. पण ते का? हो त्या, हा हा हा. मग त्या आणा मुळी काढून त्याची. हा मग घरी न्यायला लागेल ना आपल्याला, असून द्या ना हाताखाली.
त्याला खाणायला लागेल आता.
खाण्याला लागेल का? पण मग त्या आपल्याला म्हणजे दिसली पाहिजे. उपटून आणा मग, जेवढं दिसेल तेवढं दिसेल, मग बाकीची पाहू आपण एखाद्या दिवशी पण. तर चला मित्रांनो, मामा गेलं ती त्या याला पैसे तिला आता थोडक्यात मुळी ते काढून आणणार आहे ती. आणि खाली एकदम जबरदस्त अशी दरी. आणि पाठीमागच्या वेळेस मी आपल्याला भुयारी मार्ग दाखवला होता बितिंगड, त्या समोर त्या गडावर तो बा तो समोर किल्ला दिसतोय, त्या किल्ल्याला या साईडनं ते भुयारी मार्ग येते. ते पुन्हा एकदा उन्हाळ्याच्या वेळेस किंवा कधीतरी वेळ आला तर दाखवील. आणि या साईडला आमचे क्रांतिकारक आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांची बाडगीची माची. आणि इकडं खाली गेल्यानंतर हे हद्द तुटते, खाली नाशिक जिल्हा लागतोय. चला आता मामा मुळी खंतते. तर अजून काही त्यांनी आणली नाही. भेटली का मामा?
हा,
आणा वजक या वजक हा. तर मामाने ते औषध आणलंय, ते आता त्याच्याविषयी आम्ही थोडक्यात माहिती तर देणारच आहेत. त्या म्हणजे कंच्या कंच्या औषध आहे त्या. तर मामा वर येतात आता, ते निवांत वर येणार आहे. हळूहळू या. तर वारा इतकं आहे तर डोंगराच्या म्हणजे डोंगर माथ्यावर वारा हा राहतोयच. आता थोडक्यात आपण माहिती घेणार. ह्या झाड आहे का त्या?
हा,
ह्या पहा मित्रांनो, ह्या झाड आहे त्या. आणि ह्या कड्या कपारीच राहत आहे ना, आणि ही खाली मुळी ही ना.
कड्या कपारीला राहते.
बरं मग ही कंच्या कंच्या औषध म्हणजे आजार
हे कसं जुलाब जरी झालं, ही थोडीशी जर खाली ना का लगेच जुलाब कमीच होणार.
हां हां हागवण
हा गोण पण परत.
चव, हा चव कशी यायची?
हा चव म्हणजे लय तिखट आहे.
चव तिखट आहे का?
हा,
आणि माणसालाच चालते का जनावरला?
जनावराला चालत आहे, माणसाला चालत आहे.
अशी औषधी वनस्पती. चला आपण पण घरी नेऊ. जर लागली कोणाला आपल्या मित्राला तर नक्कीच सांगा, आपल्याला पण भेटेल. दवाखान्यात जाण्यापेक्षा आयुर्वेदिक वनस्पती ही पहा. तर ही म्हणजे जास्त काही भागात नसेल भेटत ना.
नाही नाही.
तर चला, रानचा अनुभव असल्यामुळं मामालीच माहिती आपण आता ही मुळी घेतोय. आणि ह्या असा पाला राहता तिचा. तर ह्या शक्यतो कुठं भेटणार नाही मित्रांनो, ही आमच्याच डोंगरकड्यामध्ये आणि आमच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्येच भेटणार आहे. चला, गाई गेल्या असतील ना. तर ही पहा मित्रांनो, अशा प्रकारची ही मुळी एकदम आयुर्वेदिक. जनावराला जरी जुलाब होत असला ना तरी ही चालते. फक्त जनावरांसाठी, जनावराला जास्त घालायची आणि माणसाला थोडी खायला लागते. म्हणजे माणसांना एकदम पियारावर एवढी खायला ना तरी चालते. तर ही एकदम आयुर्वेदिक मुळी फक्त ही पावसाच्या वेळेस आढळते आणि कड्या कपारीच आढळते.
मित्रांनो, एका गोष्टीची माफी मागेल मी आपल्याकडं, ती म्हणजे अशी का आता मामान आम्ही थेट डोंगर माथेवर आणि डोंगर माथेवर जास्त हवा आहे आणि हवेमुळं आमचा आवाज ब्रेक होतोय, आपल्यापर्यंत ठळक येत नसेल. आता त्याला आमचाही विलाज नाही मित्रांनो, कारण हा व्हिडिओ आम्ही थेट आपल्या मित्रांसाठी डोंगरावरून बनवतोय. मित्रांनो, हा मधुर बासरीचा सूर आपल्याला ऐकू येत असेल. हा सूर प्रत्यक्ष मामांच्या बासरीमधून निघतोय. मामा उत्कृष्ट बासरीवादकसुद्धा आहेत. चला, जनावरांच्या मागं ते बासरीसुद्धा वाजवतात. ते कशी बासरी वाजवतात ना, प्रत्यक्ष आपण आता त्यांच्या जवळ जाऊन ते ऐकू. मित्रांनो, या सह्याद्रीच्या उंच उंच अशा पर्वतरांगा आणि इथलं निसर्ग सौंदर्य पाहून आपलं सगळ्यांचं नयन अतृप्त होणारच आहेत. पण याच कड्या कपारीमधून घुमणारा हा मामांच्या बासरीचा आवाज हे ऐकूनसुद्धा आपलं सगळ्यांचं कान अतृप्त होणार आहेत. ऐकूया मामांच्या बासरीचा स्वर. किती आनंदानं ह्या गाई चरतात पहा. मामा, आणि बासरी आणले ना तुम्ही मग?
हा? हा.
मगच मला ऐकू आले. बासरी कुठं गळ्यात आणले का कुठं?
गळ्यात आहे.
हा, तिकडलं पण आणतात काय?
हा.
आणि हा बासरीचा नाद केव्हापासून आहे आपल्याला?
मला लय बारीकपणापासून आहे.
आणि ही केवढीची घेतली?
ही काय 9-10 रुपयाची.
पण मग ती लय लय गेला असेल ना?
हा, लय दी.
एखादा गाणं आपल्या मित्रांसाठी वाजून दाखवा बरं. येडा वाकडा कवे ना बा, तुम्हाला येईल तसा तोडका मोडका.
हा.
नाही, अजून एकदा थोडा. <laughs> मलाही आवडला ना हो. वा. वा वा. तर मित्रांनो, फक्त थोडक्यातच <laughs> झलक दाखवली मामानी. तर म्हणजे तुम्हाला कंची कंची गाणी वाजवते त्याचे याचे हो?
कंची वाजवते त्यात?
बुवा, जुन्या चालीची ना?
हा.
आणि ती काय गळ्यात अटकावून आणि काय दोरा बांधला काय त्याला?
दोरा बांधेले.
हा. तर मित्रांनो, असाही काही या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये हा आवाज घुमला तर जनावरंसुद्धा ते एकदम आनंदानं चरत्यात.
हा.
पहिला श्रीकृष्ण वाजवायचा नाही का गायांच्या मागं, तर तीच आपल्या गावठी माणसांची ही शान. आणि मित्रांनो, आपल्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे आम्ही एकदम इंटरेस्टिंग घेऊन येतोय. आणि मागच्या वेळेससुद्धा मामांबरोबर व्हिडिओ बनवला होता आम्ही. लावणी येते का वाजवता?
लावणी नाही.
मग कांचं आता आहे?
हे असंच बुवा, दुसरं काही.
पण पुन्हा एक एक कडवा वाजवून दाखवा, मलाही लय आवडला बा, तर मित्राला सुद्धा आवडेल मग.
तर मित्रांनो, आता आपण बासरीचा स्वर तर ऐकलाच, पण मामाला जो दुसरा अनुभव आहे, आता ह्या डोंगर माथ्यावर हा पा उंच सुळका दिसतोय, भरपूर उंच आहे. तर ह्या सुळकेवर सुद्धा कसा जायचा मामाला पूर्णच माहिती आहे. तर थोडक्यात मामाकडून आपण म्हणजे माहिती विचारून घेऊ. मामा, ह्या लिंगेवर सुळकेवर जायला का तुम्ही?
हा? हा, मग या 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 दुरे ना, या नळीना नळीनाच वर त्या दगडांवरून असा वर असा फरफटत फरफटत वर जायला लागत आहे.
हां. म्हणजे वाट व्यवस्थित चांगली नाही का?
नाही नाही, तरी कसं तरी बुवा एक जण खाली एक जण वर जायला लागत आहे.
हां.
मग एक जण वर गेला का त्यानं हात द्यायचा वर.
हां. आणि मग वर समजा आता ही लिंगी दिसते समजा, आता इथं जाम निमुळती दिसते आणि वर जागा आहे थोडी, तिथे वर जागा जास्त आहे का थोडी आहे?
हा. हा. वर लय जागा आहे.
माळ आहे का सपाटवर?
हा, वर सपाट आहे एकदम.
हा, मग नाही मलाही नाही माहिती, पण आता मी तर नाही जाऊ शकत, त्याला अवघड आहे. नाडा नाडा आहे ना त्याला वर?
हा, नाडा होता त्या लोकांनी पहिला लोक यायच ना चढायला.
हां.
लोक चढाय त्यात वर खिळ आणि वर खिळा मारेले आणि त्याला नाडे आहे बाकीचा.
हां. हां हां हां. हां.
त्या नाड्याना वर जातात.
आणि इकडं काही समजा आता हे ज्या डोंगर दिसतं ती इकडं ज्या झाड आहेत ह्या इकडं तर लय दाट झाड आहेत ना.
हा.
इकडं कुठं पाणी आहे का? उन्हाळा पावसाळा राहत आहे?
मग त्या तिकडे मोर तो डोल आहे ना, त्या डोल्यात पाणी राहतं उन्हाळा पाणकाला.
हां. हा, तो व्हिडिओ आपण दाखवला होता मागं ना.
हा.
तर मित्रांनो, ह्या डोंगराला भरपूर ठिकाणी असं भुयारी मार्ग येते आणि तो भुयारी मार्गसुद्धा दाखवला होता, त्याच्यात पाणी येते दाखवला होता मी आपल्याला. तर हा बरेच मित्र विचारायचा हा एरिया कुठले, हा भाग कुठले. तर मित्रांनो, आमच्या अकोले तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील शेनीत या गावचा एरिया हा. या टायमाला एकदम निसर्ग सौंदर्य वातावरण राहत आहे. तर काही माणसं फिरायला यायची का नाही काही घेऊन?
हा.
तर अशा प्रकारे मामांबरोबर आज आलो आहे. या रानाची माहिती आपल्या मित्रांनी थोडक्यात म्हणजे मामाने सांगितले. मी पहिल्यांदा या रानाला आलो आहे, एक वेळेस त्या रानाला गेलो होतो. ह्या रानाचाही वाघ असेल ना?
आणि मग लय राह.
किती वाघ आहेत या रानाला?
लय ह्या रानात आहे ना, हमेशा वाघ राहतोय.
हां. राहतोय ना?
हा.
आणि शेळ्यांवाले?
ते या खालून मोठमोठ्या दगडात ना, त्या दगडांमध्ये राहत आहे.
हां. शेळ्यांवाले तर काही येतच नसतील ना?
शेळ्यांवाली नाही इकडं, शेळ्यावाल्यांचा गोदारच नाही.
गुजाराच नाही ना काही?
हा हा.
चला.
शेळ्यावाला आला तर त्या कुई कुई घेऊन पळून जात आहे.
मोठ्या जनावर धरताय का?
नाही मग धरत आहे, पण मग त्या ठेवून राहायला लागत आहे बा.
मग आता वाघच. चला, आता बराच टाईम होत आलाय, जवळजवळ संध्याकाळचं 4 वाजता आलं ते. मग किती वाजता खाली जायला लागत आहे हो?
5-5, 6 वाजता जाते.
आपण मग मग जनावरांच्या मागं वाघ येत असेल ना कधी कधी?
हा मग.
तर चला मित्रांनो, आता संध्याकाळचं जवळजवळ 4, 4:15 होत आलं ती. हळूहळू आता गाई गेल्या चरत चरत पुढं आणि आम्ही पण आता हळूहळू निघणार आहेत पुढं. पण आज मामांबरोबर एकदम या रानाला आलो आणि ह्या रानाची माहिती घेतली. औषधी वनस्पती ज्या दिसल्या, एखादी अजून औषधी वनस्पती आहे का मामा?
हा, पण मग आता काय एवढं लय बराच डोंगर खडे नाही आहेत ना, मग आपल्या गाई अडचणीत गेल्यात ना जरा. तर एखाद दिवशी आपण पाहू हा डबल. आता या टायमाला मोळा नाही राहते ना? हां, या टायमाला मोळा नाही राहते. इथं चायला बार नाही ना आला अजून?
नाही नाही, चायला बार नाही अजून.
चायचा बार आला का त्या टायमाला येऊ एक बार. हा. आणि या डोंगर माथ्यावरून दिसणारं हे निसर्ग सौंदर्य, भरपूर मोठी दरी आहे. आणि मग ती दरी संपल्यानंतर खाली काही वस्त्या दिसतात पहा, बऱ्याच लांब आहेत त्या वस्त्या. आणि हा बराच मोठा असा उतार भाग आहे खाली. तर मित्रांनो, आज मामांबरोबर हा गावरान गायींचा कळप घेऊन आपण चारायला डोंगरावर आलो होतो. त्याचबरोबर मामांचा पण थोडक्यात काही अनुभव आपण ऐकला आणि इकडलं वातावरण पण आपल्याला दाखवला म्या. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.